कराड येथील सोलर व्यावसायिक RIA ENTERPRISES Karad यांनी PM Surya Ghar योजनेअंतर्गत 3 किलोवॅटवरील सोलर प्रोजेक्ट घेणाऱ्या ग्राहकांना खास दिवाळीनिमित्त इंडक्शन कुकटॉप भेट देण्याची ऑफर ठेवलेली आहे. तरी कराड व परिसरातील ग्राहकांना आवाहन करण्यात येते की सोलर प्रोजेक्ट स्वतःच्या घरावर बसवून आपले वीज बिल शून्य करा व दिवाळीच्या या योजनेचा लाभ घ्या. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9503727157.
नमस्कार, मी अंकुश पाटील, मार्केटिंग मॅनेजर, RIA ENTERPRISES Karad. आमची कंपनी 2017पासून सौर ऊर्जा क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. सर्वोत्तम क्वालिटीचे मटेरियल, प्रोजेक्ट वेळेत पूर्ण करण्याची खात्री आणि विक्री पश्चात सेवा ही आमच्या कंपनीची वैशिष्ट्ये आहेत. आजपर्यंत घरगुती, कमर्शियल, इंडस्ट्रीयल अशा सर्व प्रकारच्या 600हून जास्त समाधानी ग्राहकांना आम्ही सेवा दिलेली आहे. यावर्षी खास दीपावलीनिमित्त 3 किलोवॅट घरगुती सोलर प्रोजेक्टच्या बुकिंगवर प्रेस्टीज कंपनीचा इंडक्शन कुकटॉप फ्री देण्याची ऑफर आम्ही जाहीर केलेली आहे. तरी या ऑफरचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे मी RIA ENTERPRISES तर्फे आवाहन करतो आणि सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.